आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा. ग्रामपंचायत नागोठणे येथे भगवान बिरसा मुंडा जयंती साजरी. ग्रामपंचायतीचे उपसरपंच अखलाक पानसरे यांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन. नागोठणे रोशन पत्के. शनिवार दिनांक 15 नोव्हेंबर रोजी स्वातंत्र्य सेनानी भगवान बिरसा मुंडा यांची 150वी जयंती स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे ग्राम सचिवालय नागोठणे येथे साजरी करण्यात आली. सर्वप्रथम सकाळी ठीक 10:30 वाजता नागोठणे ग्रामपंचायतीचे उपसरपंच अखलाक पानसरे यांच्या हस्ते भगवान बिरसा मुंडा यांच्या प्रतिमेचे विधिवत पूजन करून पुष्पमाला अर्पण करण्यात आले. या निमित्ताने ग्रामपंचायत कार्यालयामध्ये आदरांजली वाहण्यात आली. ही जयंती जनजातीय गौरव दिवस म्हणूनही साजरी केली जाते. संपूर्ण महाराष्ट्र राज्यात जनजातीय गौरव दिनानिमित्त विविध उपक्रम राबवले जातात. या निमित्ताने नागोठणे ग्रामपंचायतीमध्ये सकाळी ठीक 11 वाजता विशेष सभेचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाच्या वेळी नागोठणे ग्रामपंचायतीचे उपसरपंच अखलाक पानसरे यांच्यासह ग्रामपंचायत सदस्या शबाना मुल्ला, वरिष्ठ लिपिक रवींद्र राऊत, संतोष जोशी, विनोद घासे, दिलीप तेलंगे, ग्रामपंचायत निरीक्षक प्रमोद चौगले, संतोष पाटील, रमेश थोरवे, राजू नागोठणेकर, सायली ताडकर, रत्नदीप ताडकर, बालवाडी शिक्षिका सुप्रिया उपाध्ये तसेच सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. यावेळी ग्रामपंचायत निरीक्षक प्रमोद चौगले यांनी आपल्या प्रास्ताविक भाषणात भगवान बिरसा मुंडा यांच्या जीवनपटावरील माहिती उपस्थितांना दिली.
यांची आज 150वी जयंती, 150वी त्यांची आज जयंती या ठिकाणी साजरी केली जाते संपूर्ण भारतामध्ये. आणि बिरसा मुंडा तसं जर पाहायला गेलं तर हे नाव ऐकलं तरी आपल्या कानावर कधी गेलं असेल ना असेल, नाही का, की बिरसा मुंडा ही व्यक्ती कोण आहे, ही महान व्यक्ती, त्या व्यक्तीबद्दल जे चरित्र आहे ते एवढं प्रख्यात आहे, मग ती एवढी आज अखंड भारत देशामध्ये तिचा आज गौरव केला जातोय, तिच्या कार्याचा सन्मान केला जातोय, तर तेवढं नेमकं महत्व का आहे याच्याविषयी सर्वत्र भारतभर माहिती व्हावी या अनुषंगानं आज प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आज ही सभा आयोजित करावी असा शासनाचा प्रोटोकॉल आहे आणि त्यानुसार आजची सभा आपण या ठिकाणी आयोजित केलेली आहे आणि या सभेमध्ये आपण सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांचं पहिल्यांदा या ठिकाणी स्वागत करतोय. आणि आजचा जो दिवस आहे बिरसा मुंडा यांची जयंती साजरी करण्याचा, तर बिरसा मुंडा यांचं जे कार्य आहे ते कार्य प्रामुख्याने त्यांना महान बनवतं, त्यांना यशस्वी बनवतं आणि संपूर्ण भारत देशाच्या नागरिकांमध्ये एक उत्साह निर्माण करतं. एक
रायगड टुडे न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.